Shree Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आजचा दिवस, येणारा प्रत्येक दिवस तुमच्यासाठी खूप खास आणि महत्त्वाचा जावो अशी मी स्वामींना प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आहे पौष अमावस्या, म्हणजेच या अमावस्येला मौनी अमावस्यासुद्धा म्हटले जाते. ही अमावस्या वर्षातील पहिली अमावस्या आहे, त्यामुळे या अमावस्येला अधिकाधिक महत्त्व आहे. या दिवशी आपण काही उपाय जर केले तर आपल्या घरातील नकारात्मक वातावरण जे आहे ते सकारात्मकमध्ये बदलते आणि प्रसन्न होते. या दिवशी आपल्याला अमावस्या आहे म्हणून आपल्याला काही उपाय करायचे आहे. म्हणजे आपल्या घराला दृष्ट लागलेले असेल किंवा आपल्या मुलाला दृष्ट लागलेले असेल तर या दिवशी आपल्याला उपाय जर केले तर त्यांची दृष्ट निघून जाते असं म्हणतात. त्यामुळे तुम्हाला या दिवशी आपल्या मुलांवरून काही वस्तू उतरवून टाकायच्या आहेत. याने आपलं मूल अभ्यास करेल किंवा चिडचिडपणा करणार नाही, त्याच्या खाल्ल्याला अंगी लागेल किंवा त्याचं अभ्यासामध्ये मन रमेल. अशा पद्धतीने आपल्याला काही उपाय केल्यामुळे मुलाची प्रगती होणार आहे. या दिवशी आवर्जून काही उपाय करायचे आहेत ते आज आपण पाहूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ थोडा जरी तुमच्या महत्त्वाचा असेल, आवडला असेल तर कमेंटमध्ये Shree Swami Samarth देखील लिहायला विसरू नका. पौष अमावस्येला मौनी अमावस्या असे देखील म्हटले जाते. ही अमावस्या वर्षातील पहिली अमावस्या असल्याने तिचे अधिक महत्त्व आहे. या दिवशी पितरांचे स्मरण करून पिंडदानाचा विधी केला जातो, त्यामुळे पितरांना मोक्ष प्राप्ती मिळते. महाकुंभमेळा आणि मौनी अमावस्येचा संगम जुळून आल्याने शाही स्नान होणार आहे. या दिवशी आपल्याला स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्हाला मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे, स्नानाला खूप महत्त्व आहे. स्नान आणि दान या दिवशी आपण जर केले तर आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि त्यांचा आत्मा देखील तृप्त होतो. पौष अमावस्या ही पौष कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरी केली जाते. यंदा ही अमावस्या बुधवारी एकोणतीस जानेवारीला असणार आहे. अठ्ठावीस जानेवारीला सकाळी संध्याकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होणार आहे, तर एकोणतीस जानेवारीला अहोरात्र असणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार अमावस्या ही एकोणतीस जानेवारीला साजरी केली जाणार आहे. पौष अमावस्येला पितरांचा स्मरणासह दानाचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी पुण्य मिळवण्याची खूप उत्तम संधी असते. ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून दान करायचे आहे. तुम्हाला बघा, ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायचं आहे. नंतर तुम्हाला दिवसभरामध्ये जमल तितके तुम्हाला दान करायचे आहे. म्हणजे तुम्ही शक्य असेल तितके, म्हणजेच तुम्ही मुक्या प्राण्याला जरी काही खाऊ घातलं तर त्याचा आत्मा शांत होतो आणि आपले पितृज आपल्यावरती खुश होतात. त्यामुळे आपल्याला तुमच्याकडे जेवढे काही आहे, एक रुपया जरी असला, कोणाला गरजू व्यक्ती आहे तर तुम्ही ते दान करा. अशा पद्धतीने तुम्हाला दान करायचं आहे. पौष अमावस्येला स्नान आणि दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी गुरु आणि सूर्य कुंभ राशी संक्रमण करतील, परंतु एकोणतीस जानेवारीला चंद्र आणि सूर्य मकर राशीत राहतील. पाचव्या घरात गुरु असल्यामुळे शुभ आणि चांगली परिस्थिती निर्माण करेल. त्यामुळे या अमावस्येचे महत्त्व अधिक असेल. या दिवशी सिद्धी योगासह त्रिवेणी योग सुद्धा तयार झालेला आहे. या दिवशी बघा, आपण म्हणतो अमावस्या आहे आणि अमावस्येच्या वेळेस आपण काही शुभ कार्य करायला नको, म्हणजेच या दिवशी अमृत काळ आलेला आहे, त्यामुळे तुम्ही अमृत शुभ काळ आलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही कोणतंही शुभ काम करू शकता असे म्हणतात. त्यामुळे तुम्ही कोणतंही काम, तुम्हाला छोटं मोठं कुठलं काम असेल तर तुम्ही करू शकता. आता आपण पाहूया की या दिवशी आपल्याला मुलांवरून अशा कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत, त्यामुळे तुमचे मूल अजिबात त्रास देणार नाही, खूप शांत होईल आणि तुम्ही जे सांगाल ते ऐकल, चिडचिडपणा करणार नाही, त्याचं खाल्लेलं अंगी लागेल किंवा भांडण करणार नाही कोणासोबत, अभ्यासात प्रगती होईल, त्याला कोणाचीही नजर लागणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तुम्हाला हे उपाय सहाच्या नंतर करायचे आहेत. बघा, संध्याकाळी सहाच्या नंतर स्वामींच्या केंद्रामध्ये सांगतात की तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस काही उपाय केले तर त्यावेळेस माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश होत असतो. त्यामुळे तुम्ही काही उपाय केले तर ते उपायाचा परिणाम तुम्हाला दुप्पटपटीने भेटत असतो. म्हणून तुम्ही संध्याकाळीच हे उपाय करायचे आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी तुम्हाला दिवे लावायच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. दिवे लावून घ्यायचे आहे, सर्व घरामध्ये देवाच्या पुढं अगरबत्ती दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका हातामध्ये किंवा तुम्ही एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटीमध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. खडं मीठ घेतल्यानंतर तुम्हाला पिवळी मोहरी असते, बघा पिवळी मोहरी कुठं पण मिळते, पिवळीच मोहरी घ्यायची आहे. काळ्या मोहरीपेक्षा पिवळ्या मोहरीला खूप असे महत्त्व आहे. तुम्हाला पिवळीच मोहरी घ्यायची आहे आणि तुम्हाला चार पाच असतील तेवढ्या तुम्हाला लाल कलरच्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्या मिरच्या घेतल्याच्या नंतर तुम्हाला मुलाच्या समोर बसायचं आहे. मुलाला फक्त दिक-, दक्षिण दिशेला बसवायचं नाही, तुम्ही दुसऱ्या कोणत्याही दिशेला बसून तुम्हाला मुलांवरती हा उपाय करायचा आहे. बसवल्याच्या नंतर तुम्हाला मुलांवरून ह्या वस्तू हातात घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला पायापासून डोक्यापर्यंत किंवा गोल आकार म्हणजे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. उतरवत असताना तुम्हाला म्हणायचं आहे, घरातली पीडा असेल किंवा बाहेरची बाधा असेल किंवा कोणाची नजर असेल, आईबापाची असेल किंवा बाहेरचे कोणाची असेल, कोणाचीही नजर माझ्या मुलांवर राहू नये, सर्व नजर संपून जावो किंवा ती नजर जळून जावो असं म्हणत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि ती उपाय केल्याच्या नंतर तुम्हाला जी मिरच्या आहेत त्या मिरच्या तुम्हाला एका प्लेटमध्ये ती उतरवून टाकायच्या आहेत आणि बाहेर बाल्कनीमध्ये तुम्हाला न्यायचे आहेत किंवा घराच्या बाहेर तुम्हाला जी उतरलेला आहे तुम्ही तीन वेळा उपाय उतरवून मुलांवरून घेऊ शकता आणि तुम्हाला बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्याच्या नंतर तुम्हाला एक कापराची वडी टाकायची आहे त्याच्यामध्ये आणि ते तुम्हाला जाळायचे आहेत. मिरच्या आणि मीठ घेतलेलं आहे आणि मोहरी घेतलेली आहे, ती तुम्हाला तीन वस्तू जाळून टाकायच्या आहेत. या पद्धतीने तुम्हाला उपाय करायचा आहे. तुम्हाला मी आणखी एक उपाय सांगत आहे, तो म्हणजे तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. बघा, तुम्हाला जेवढा तुम्ही उतरवणार आहे पोरांवरून तेवढाच तुम्हाला भात शिजवायचा आहे. एका प्लेटमध्ये तो भात काढून घ्यायचा आहे. मुठभर तुम्ही शिजवला तरीही चालणार आहे. त्याच्यावर थोडंसं दही घालायचं आहे. दही घातल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला पिवळी मोहरी टाकायची आहे. बघा, कोणत्याही कामामध्ये पिवळी मोहरीचं खूप असं महत्त्व आहे, त्यामुळे तुम्हाला पिवळी मोहरी थोडीशी टाकायची आहे आणि तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पिवळी मोहरी टाकून तुम्हाला मुलांवरून डोक्यापर्यंत डोक्यापासून पायापर्यंत उतरवून घ्यायचं आहे. उतरवत असताना बाहेरची बाधा किंवा नजर दोष, आजारपण सर्व काही नष्ट होऊ दे असं म्हणत तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. उतरल्याच्या नंतर तुम्हाला हा भात जो आहे तो बाल्कनीत टाकायचा आहे किंवा तुम्ही घराच्या बाहेर फेकून सुद्धा देऊ शकता, फक्त कुणाच्या पायाखाली जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. नाहीतर तुम्ही एका कागदामध्ये तुम्ही बाहेरच्या साईडला म्हणजे बाल्कनीमध्ये तुम्हाला जिथं पक्षी येतात तिथे तुम्हाला वाटतं की इथं पक्षी येतात त्या ठिकाणी तुम्हाला हा भात जो आहे तो ठेवायचा आहे. तुमचं मूल बाहेरगावी असेल, शिकत असेल तर तुम्ही मोबाईलवरती व्हिडिओ कॉल करून सुद्धा ही अशा पद्धतीने तुम्ही दृष्ट काढू शकता. आणि किंवा तुमच्या घरामध्ये दोन मुलं आहेत तर तुम्ही वेगवेगळे तुम त्यांना उपाय करू शकता किंवा एकच भाताची प्लेट घेतली आणि दोघांवरून उतरवली असं नाही, त्यांना वेगवेगळ्या प्लेटमध्ये भात काढून वेगवेगळा तुम्हाला त्याच्या त्यांच्यावरून उतरवून घ्यायचा आहे. बघा, हा उपाय करा, खूप प्रभावशाली असा उपाय आहे. तर तुमच्या मुलांना नजर लागलेली असेल, आजारपणा असेल, चिडचिडपणा करत असतील, अभ्यास करत नाही, सर्व काही दूर होणार आहे.